नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? रेडिओ Mpsc गुरु ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये सामाजिक, कला, क्रीडा, राजकीय किंवा इतर क्षेत्रात ज्यांनी स्वतःची कर्तबगारी सिद्ध केली आहे, ज्यांनी स्वतःचं नाव कमवलेलं आहे, अशा व्यक्तींचा परिचय करून घेत असतो. मित्रांनो, तुम्हाला सफरचंदाची गोष्ट तर माहितीच असेल. एक पौराणिक अशी कथा आहे की एक तरुण आयझॅक न्यूटन सफरचंदाच्या झाडाखाली बसला होता आणि तेव्हा त्याच्या डोक्यावर सफरचंद पडलं. ते सफरचंद पडल्यानंतर तो विचार करू लागला की हे सफरचंद जमिनीवरच का पडलं, हे उडून आकाशात का नाही गेलं? आणि मग नंतर बऱ्याच वस्तू तो आकाशात फेकू लागला. त्यावेळेला त्याला हे कळत नव्हतं की सगळ्या वस्तू जमिनीवरच का परत येतात. यातूनच मग पुढे आयझॅक न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला. तर आज आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये सर आयझॅक न्यूटन यांच्याविषयीची माहिती ऐकणार आहोत. जर मित्रांनो न्यूटन नसता तर आपलं आयुष्य कसं असतं याची कल्पना करणं देखील अवघड आहे. न्यूटननं गती आणि गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला. न्यूटनचे शोध हे आजच्या आधुनिक युगाचा पाया समजले जातात. न्यूटन हा प्रतिभावान होता यात शंका नाही, पण त्याच्या नावाभोवती गूढतेचं वलय आहे. ईश्वरानं निर्माण केलेली सृष्टी समजून घेण्यास फक्त आपणच समर्थ आहोत असं न्यूटनला वाटत असे. जगाकडे पाहण्याचा एक बुद्धिवादी दृष्टिकोन देणारा न्यूटन वैयक्तिक आयुष्यात मात्र तर्कनिष्ठ नव्हता असं म्हटलं जातं. हेवेदावे, भांडणं आणि स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी वाटेल ते पणाला लावण्याची तयारी असं न्यूटनचं वर्णन केलं जात असे. न्यूटनचा जन्म इंग्लंडमधील लिंकनशायरमधील वुल्सथॉर्प या ठिकाणी चार जानेवारी सोळाशे त्रेचाळीस रोजी झाला. जन्मल्यानंतर न्यूटनची प्रकृती अत्यंत नाजूक होती. न्यूटन जगेल की नाही हे सुद्धा सांगता येत नव्हतं. त्याबरोबरच इंग्लंडमध्ये गृहयुद्ध सुरू होतं. लिंकनशायरच्या वुल्सथॉर्प या गावात रोगराई पसरली होती. या गावाला प्लेगनं पछाडलं होतं. अशा स्थितीत न्यूटन वाचणार की नाही असं वाटत होतं. न्यूटन लहान असताना त्याला विज्ञान आणि गणिताची पुस्तकं वाचण्याचा छंद जडला होता. न्यूटनच्या आईला वाटत असे की त्यानं आपलं शेत सांभाळावं, पण न्यूटनच्या शिक्षकांनी त्याची प्रतिभा ओळखली होती. त्यानं पुढं खूप शिकावं असं त्याच्या शिक्षकांना वाटे. एक दिवस न्यूटन शेताचं काम करत असताना दमून भागून नंतर तो झाडाच्या सावलीत बसला. मंद वारा वाहत होता. आयझॅकची तीक्ष्ण बुद्धी त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. न्यूटन यांना वाटले की आपण वाऱ्याचा वेग मोजावा. त्यांच्याजवळ वेग मोजायला काही साधन नव्हते. न्यूटनने एकदा वाऱ्याच्या दिशेने उडी मारली. जिथे उडी पडली तिथे एक दगड ठेवला. मग जरा वेळाने वाऱ्याच्या उलट दिशेने उडी मारली व त्या उडीच्या जागी एक दगड ठेवला.
या दोन दगडातील अंतर एका दोरीच्या साह्याने न्यूटन मोजत असताना त्यांच्या मामाने ती गोष्ट बघितली. न्यूटन यांना विचारले, हे तू काय करतो आहेस? त्यावेळेला न्यूटन म्हणाला, मी वाऱ्याचा वेग मोजतो आहे. या उत्तराने मामा अवाक झाले आणि त्यांना न्यूटनच्या तीव्र असामान्य बुद्धीची कल्पना आली आणि सोळाशे एकसष्टमध्ये न्यूटन ट्रिनिटी कॉलेजमध्ये दाखल झाले. केम्ब्रिजमधील ट्रिनिटी कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्यावर त्यांच्या विचारांना दिशा मिळाली. त्या ठिकाणी त्यांची ओळख गणिताचे प्राध्यापक आयझॅक बॅरो यांच्यासोबत झाली. न्यूटनची अभ्यासातली गती बघून ते भारावून गेले. गणितातील खूप कठीण प्रश्न ते त्याला सोडविण्यासाठी देत असे. सोळाशे पासष्ट साली केम्ब्रिजमध्ये प्लेगची साथ पसरली आणि त्या काळात कॉलेज बंद झालं. नाईलाजानं न्यूटनला घरी परतावं लागलं. वाचनापेक्षा निरीक्षणाने ज्ञान मिळतं असं या काळात न्यूटनला वाटायला लागलं. त्यामुळे न्यूटनने अभ्यास कमी करून वेगवेगळे प्रयोग करायला सुरुवात केली. याच काळात न्यूटननं आधुनिक कॅल्क्युलस या प्रणालीचा पाया रचला, पण याबाबत त्याने कुठेही वाच्यता केली नाही. सोळाशे अडुसष्टमध्ये न्यूटन यांनी एम ए ही पदवी संपादन केली. न्यूटन यांचे गुरु आयझॅक बॅरो यांनी न्यूटन यांची योग्यता ओळखली होती आणि सोळाशे एकोणसत्तरमध्ये जेव्हा बॅरो यांनी केम्ब्रिज विद्यापीठातील आपल्या गणिताच्या ल्युकेशियन प्राध्यापक पदाचा राजीनामा दिला तेव्हा वयाच्या केवळ सव्वीसाव्या वर्षी न्यूटन यांची त्या पदावर नेमणूक झाली. ल्युकेशियन प्राध्यापक म्हणून नियमाप्रमाणे त्यांनी आपल्या व्याख्यानांची हस्तलिखिते विद्यापीठाच्या ग्रंथालयात ठेवली. ही व्याख्याने पुढील विषयांवरील होती. यामध्ये प्रकाशकी, अंकगणित व बीजगणित, प्रिन्सिपिया या ग्रंथाचा पहिला भाग, त्याचबरोबर सूर्यकुलातील ग्रह, उपग्रह, धूमकेतू व भरती ओहोटी, the system of the world या पुस्तकात त्यांनी लिहिलेलं होतं. सोळाशे अठ्ठ्याऐंशी ते सोळाशे शहाण्णवपर्यंत त्यांनी कोणत्या विषयांवर व्याख्याने दिली याची नोंद उपलब्ध नाही. सोळाशे एकोणनव्वदमध्ये केम्ब्रिज विद्यापीठाचे प्रतिनिधी म्हणून संसदेत त्यांची निवड झाली व पुढील वर्षी संसद विसर्जित होईपर्यंत ते त्या पदावर राहिले. सतराशे एक साली त्यांची संसदेत पुन्हा निवड झाली, परंतु राजकारणात त्यांनी कोणताही महत्त्वाचा भाग घेतला नाही. सोळाशे नव्वदमध्ये संसद विसर्जित झाल्यावर न्यूटन केम्ब्रिजला परतले व काही काळ त्यांनी गणितावर संशोधन केलं. परंतु सोळाशे ब्याण्णव ते चौऱ्याण्णव या काळात मानसिक त्रास यामुळे ते आजारी पडले आणि त्यांच्या कार्यात खंड पडला. केम्ब्रिजमधील जीवनाचा कंटाळा आल्याने ते तेथून बाहेर पडण्याचा विचार करू लागले. सोळाशे शहाण्णवमध्ये त्यावेळचे अर्थमंत्री चार्ल्स मॉन्टेग्यू यांनी न्यूटन यांची अधीक्षक वॉर्डन म्हणून नेमणी नेमणूक केली व चार वर्षांनी ते तेथील मुख्याधिकारी झाले.
अधीक्षक असतानाच ते केम्ब्रिज येथील प्राध्यापक पदावरही होते. परंतु मुख्याधिकारी झाल्यावर त्यांनी प्राध्यापक पदाचा राजीनामा दिला आणि ते लंडन येथे स्थायिक झाले. गणितशास्त्रातील न्यूटन यांची महत्त्वाची कामगिरी म्हणजे अवकलन व समाकलन यांची निर्मिती ही होय. अवकलनांकाला त्यांनी फ्लक्शन हे नाव दिलं होतं. अवकलनांक दर्शविण्याकरता त्यांनी शिरोबिंदूंचा उपयोग केला. त्यांनी अवकलनाच्या साह्याने वक्राची स्पर्शिका काढण्याची पद्धत निश्चित केली. समाकलन या संकल्पनेची मांडणीही त्यांनी केली. समाकलनाचा उपयोग त्यांनी वक्राने वेढलेले क्षेत्रफळ व घन आकृत्यांचे घनफळ मिळविण्याकरता केला. अवकलन व समाकलन यांना जोडणारे कलनशास्त्रातील मूलभूत प्रमेय त्यांनीच मांडले. सात अंतर कलन या कलनाच्या दुसऱ्या एका शाखेतही त्यांनी महत्त्वाची कामगिरी केली. कलनशास्त्राचा निर्माता कोण यासंबंधी सतराशे पाचच्या सुमारास न्यूटन आणि जर्मन गणितज्ञ जी डब्ल्यू लायप्रिट्झ यांच्यात बराच मोठा वाद निर्माण झाला होता. बीजगणितात महत्त्वाचे मानले जाणारे द्विपद हे प्रमेय न्यूटन यांनी मांडले होते. न्यूटन यांचे सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे त्यांनी मांडलेला गुरुत्वाकर्षणाचा नियम हे होय. गुरुत्वाकर्षणाची थोडीशी कल्पना न्यूटन यांच्या पूर्वीच्या शास्त्रज्ञांनाही होती, पण न्यूटन यांनी आपल्या नियमाद्वारे तिला निश्चित स्वरूप दिले. विश्वातील दोन कणांमधील आकर्षक प्रेरणा ही त्यांच्या वस्तुमानांच्या गुणाकाराच्या समप्रमाणात व त्यांच्यातील अंतराच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणात असते हे त्यांनी स्पष्ट केले. न्यूटन यांनी आपले गतिनियम पृथ्वीवरील पदार्थांप्रमाणेच अवकाशातील ग्रह, उपग्रह इत्यादींना लागू केले व त्यातून मिळालेली माहिती केपलर यांच्या नियमानुसार खगोलीय पद्धतीने मिळणाऱ्या माहितीशी जुळणारी होती. यामध्ये बुध या ग्रहाचा मात्र अपवाद होता. ग्रहगतीतील अनियमितपणाचाही त्यांनी अभ्यास केला. न्यूटन यांनी गोलाची त्याच्या बाहेरील वस्तुमानावरची आकर्षण प्रेरणा त्याच्या केंद्रबिंदूमध्ये केंद्रित झालेली आहे असे मानता येते हे सिद्ध केले. प्रकाश हा दीप्तिमान पदार्थांपासून बाहेर पडणाऱ्या सूक्ष्म कणांचा बनलेला असतो असा सिद्धांत न्यूटन यांनी मांडला. प्रकाश व या सिद्धांताच्या आधारे त्यांनी परावर्तन, प्रणमन इत्यादी प्रकाशीय आविष्कारांचे स्पष्टीकरण मांडले. थंड होत असलेल्या पदार्थाचा थंड होण्याचा दर हा त्याच्या व भोवतालच्या तापमानात असलेल्या फरकावर अवलंबून असतो हा शीतलीकरणाचा नियम न्यूटन यांच्या नावाने ओळखला जातो. न्यूटन यांचा Mathematical Principle of Natural Philosophy हा प्रख्यात ग्रंथ सोळाशे सत्त्याऐंशी साली प्रथम प्रकाशित झाला. या ग्रंथाच्या पहिल्या भागात गतीच्या गणितीय दृष्टिकोनातून विकास केलेला आहे, तर तिसऱ्या भागात या गणितीय सिद्धांतांचा उपयोग ज्योतिषशास्त्रीय व भौतिक प्रश्न सोडविण्यासाठी केलेला आहे.
दुसऱ्या भागात रोधक माध्यमातील पदार्थांच्या गतीचे विवरण केलेले असून या भागाचा ग्रंथात समावेश करण्याचा विचार न्यूटन यांनी नंतर केला होता असे आढळून आले. या ग्रंथामुळे न्यूटन यांची कीर्ती सर्वत्र पसरली. या ग्रंथाचे वैज्ञानिक जगतात श्रेष्ठत्व अबाधित राहिले. आधुनिक विज्ञानाच्या विकासाला या ग्रंथापासूनच सुरुवात झाली असे मानण्यात येते. ऑप्टिक्स हा त्यांचा दुसरा महत्त्वाचा ग्रंथ सतराशे चार साली प्रथमतः प्रसिद्ध झाला आणि न्यूटन यांच्या आयुष्यातच त्यांच्या तीन आवृत्त्या निघाल्या. आता आपण न्यूटन यांच्या गतिविषयक नियमांविषयीची माहिती घेऊया. न्यूटनचा पहिला गतिविषयक नियम असा आहे की कुठल्याही शरीरावर बाह्य अस्थिर बल जोपर्यंत क्रिया करत नाही तोपर्यंत ते शरीर एक सरळ रेषा किंवा समान गतीत कार्यरत राहते. याला जडत्वाचा नियम असे देखील म्हटले जाते. न्यूटनचा दुसरा नियम असा होता की संवेगाचे परिवर्तनाचा दर हा प्रयुक्त बदलाशी समानुपाती असून संवेगाचे परिवर्तन बलाच्या दिशेने होते, म्हणजेच F is equal to M A. यानंतर त्याचा तिसरा नियम असा होता की प्रत्येक क्रियेला समान, विरुद्ध व समकालीन प्रतिक्रिया असते. सतराव्या शतकामध्ये न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला. पृथ्वीचे गुरुत्वीय बल हे नेहमी वर जाणाऱ्या वस्तूच्या विरुद्ध दिशेने असते. त्यामुळे वर फेकलेल्या वस्तूची गती कमी कमी होत जाते व शेवटी ती शून्य होते आणि मग ती वस्तू आणखी वर न जाता खाली पडायला लागते आणि खाली पडताना तिच्यात गतीत गुरुत्वीय बलामुळे सतत वाढ होत जाते. असे महत्त्वाचे शोध न्यूटन यांनी लावले. न्यूटन सोळाशे बहात्तर पासून रॉयल सोसायटीचे सदस्य होते. सतराशे तीनमध्ये ते सोसायटीचे अध्यक्ष झाले. त्यानंतर मृत्यूपर्यंत त्यांची या पदावर निवड करण्यात आली होती. पॅरिस येथील सायन्स अकॅडमीने सोळाशे नव्याण्णव साली त्यांना सदस्यत्वाचा बहुमान दिला. सर न्यूटन यांचे वीस मार्च सतराशे सत्तावीस रोजी निधन झाले. तर मित्रांनो, हे होते आजचे व्यक्तिविशेष हे सत्र. तुम्हाला व्यक्तिविशेष या सत्रात न्यूटन विषयीची माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.